कमलाबाई चौक परिसरात गतिरोधक बसवा, एम आय एम पक्ष महिला सेलच्या वतीने जिल्हा प्रशासनाकडे मागणी. कमलाबाई चौक परिसरात मोठ्या प्रमाणात वाहनांच्या वाहतुकीमुळे शालेय विद्यार्थी विद्यार्थिनींना निर्माण होणारा धोका लक्षात घेऊन गतिरोधक बसवण्याची विनंती वजा मागणी एम आय एम पक्षाच्या महिला सेलच्या वतीने जिल्हा प्रशासनाकडे करण्यात आली आहे. यावेळी एम आय एम पक्षाचे महिला जिल्हाध्यक्ष डॉक्टर दीपा नाईक यांच्या नेतृत्वात कमलाबाई चौक परिसरात पाहणी देखील करण्यात आली आहे. शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या जिजामाता विद्यालय, कमलाबाई गर्ल्स स्कूल आणि बाफना शाळेच्या विद्यार्थ्यांना रस्ता ओलांडताना मोठी कसरत करावी लागते. तसेच या परिसरात प्रमुख प्रशासकीय कार्यालय असल्याने सातत्याने मोठ्या प्रमाणात वाहतुकीची वर्दळ असते. यावर उपाययोजना करण्यासाठी कमलाबाई गर्ल्स स्कूल ते बाफना शाळेजवळ चौकात गतिरोधक बसवण्यात यावे, अशी मागणी करण्यात आली आहे. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
धुळेकर जनता म्हणून एक सांगते आहे की मी आता कमलाबाई हायस्कूलच्या चौकामध्ये उभी आहे. या ठिकाणी कमलाबाई हायस्कूल, बाफना हायस्कूल, पुढे गेले की टेक्निकल कॉलेज, इकडे गेले की माझ्या पाठीमागे जुनं सिव्हिल, पुढे समोर मी बघितलं तर महापालिकेची इमारत. इथे रहदारी खूप जास्त प्रमाणात असते आणि आपण इथे निदर्शनास माझे येत आहे की इथे गतिरोधक नाही आहे. मी महानगरपालिकेला एक आव्हान करू इच्छिते की इथे लवकरात लवकर गतिरोधक लावावे आणि होणाऱ्या अपघातापासून इथल्या जनतेला टाळावं. आपण बघत असेल की गतिरोधक नसताना गाड्यांचा स्पीड जास्त असेल, लहान मुलांना त्याच्यामध्ये अपघात होऊन दुखापत होण्याची शक्यता आहे. मोठा अनर्थ टाळण्यासाठी मी लवकरात लवकर महापालिकेला आवाहन करते की त्यांनी लव इथे गतिरोधक बसवावे.